नमस्कार. शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकरंडक स्पर्धा 2024 या स्पर्धेमध्ये मी सहभागी होऊन माझी एक कविता सादर करत आहे. माझे नाव सौ शमा बर्डे, संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर 9822343514. कविता सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे चित्र मनातलं. भातुकलीत रमणाऱ्या तिनं भावनांचं गाठोडं आज सोडलं. भातुकलीत रमणाऱ्या तिनं भावनांचं गाठोडं आज सोडलं. शोध शोध शोधलं पण भाबडं मन नाही कुठे सापडलं. भातुकलीत रमणाऱ्या तिनं भावनांचं गाठोडं आज सोडलं. शोध शोध शोधलं पण भाबडं मन नाही कुठे सापडलं. अवखळपण पार दुरावलं, अवखळपण पार दुरावलं, परिघानं तिला आवळलं. अवखळपण पार दुरावलं, परिघानं तिला आवळलं. खडतर वाटेवर तिच्या दाट धुकं मात्र दाटलं. अवखळपण पार दुरावलं, परिघानं तिला आवळलं. खडतर वाटेवर तिच्या दाट धुकं मात्र दाटलं. कधी कधी बंधन इतकं धाक होत गेलं, कधी कधी बंधन इतकं धाक होत गेलं आणि श्वासातलं अंतर दमछाक होत गेलं. कधी कधी बंधन इतकं धाक होत गेलं की श्वासातलं अंतर दमछाक होत गेलं. जीवनाचं कोडं काही केल्या नाही उलगडलं. जीवनाचं कोडं काही केल्या नाही उलगडलं. रंगी बेरंगी स्वप्न रेघोट्यांनी खोडलं. जीवनाचं कोडं काही केल्या नाही उलगडलं. रंगी बेरंगी स्वप्न रेघोट्यांनी खोडलं. अंतर्मनात तिनं डोकावून पाहिलं, अंतर्मनात तिनं डोकावून पाहिलं. चित्र तिच्या मनातलं कोरं ते कोरच राहिलं. चित्र तिच्या मनातलं कोरं ते कोरच राहिलं. धन्यवाद.